अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
Welcome to SGM Education Group, creating future ready professionals. Modern campus, peaceful learning environment, strong industries connection that open doors to internship with top MNCs, excellent placement opportunities, courses in engineering, pharmacy, nursing, Ayurveda, education and paramedical science. Admission open for KG to PG. Apply now.
वारकरी म्हणजे महाराष्ट्राच्या संस्कृतीचा आत्मा, आमदार शिवाजीराव पाटील यांचं प्रतिपादन. कुद्रेमनी येथील वारकरी भक्तांना पंढरपूर येथे आषाढी एकादशीच्या शुभेच्छा. पंढरपूरचा गजर, टाळ मृदुंगाचा नाद, विठ्ठल नामस्मरण आणि वारकऱ्यांची भक्तिभावाने ओतप्रोत भरलेली दिंडी. याच आषाढी वारीच्या निमित्ताने बेळगाव तालुक्यातील कुद्रेमनी गावातील विठ्ठल भक्त वारकरी मंडळींची पंढरपूरमध्ये चंदगड विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार शिवाजीराव पाटील यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी आमदार शिवाजीराव पाटील यांनी वारकऱ्यांशी आपुलकीने संवाद साधत त्यांच्या भक्तिभावाचे व त्यागमय सेवाभावाचं मनपूर्वक कौतुक केलं. वारकरी म्हणजे महाराष्ट्राच्या संस्कृतीचा आत्मा आहे. त्यांच्या नित्यनियमाने वारातल्या सहभागामुळेच आपल्या संस्कृतीचं दर्शन पिढ्यानपिढ्या घडत आहे, असे गौरवोद्गार यावेळी शिवाजीराव पाटील यांनी काढले. या भेटीदरम्यान कुद्रेमनी येथील वारकरी मंडळींची उपस्थिती लक्षवेधी ठरली. यामध्ये बाळाराम कदम, सुरेश विठ्ठल पाटील, शिवाजी महादेव गुरव, गावडू संभाजी पाटील, नाना मारुती पाटील, शांताराम बळवंत गुरव, परशुराम काकतकर, बबन गुरव, संतोष पाटील, लक्ष्मण पन्हाळकर, निंगाप्पा नाईक या सर्वांना आमदार पाटील यांनी आषाढी एकादशीच्या मनपूर्वक शुभेच्छा दिल्या व त्यांच्या विठ्ठलभक्तीला साष्टांग नमस्कार केला. विठोबाच्या चरणी सर्वांच्या कल्याणासाठी प्रार्थना करत आमदार पाटील यांनी चंदगड तालुक्यातील इतर वारकरी दिंड्यांनाही सदिच्छा भेट देत आपला सांस्कृतिक, आध्यात्मिक व सामाजिक ऋणानुबंध दृढ केला.
Welcome to SGM Education Group, creating future ready professionals. Modern campus, peaceful learning environment, strong industries connection that open doors to internship with top MNCs, excellent placement opportunities, courses in engineering, pharmacy, nursing, Ayurveda, education and paramedical science. Admission open for KG to PG. Apply now.
Vallabhgad विद्या संवर्धन संघाच्या श्री शारदा पूर्व प्राथमिक शाळेच्या वतीनं आषाढी वारी अत्यंत उत्साहात पार पडली. शाळेपासून ते हरगापूर विठ्ठल मंदिरापर्यंत पायी दिंडीचं आयोजन प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षीही अत्यंत उत्साहात आयोजित करण्यात आलं होतं. सर्व चिमुकले मुले मुली विठ्ठल रुक्मिणी वारकरी, टाळकरी, पताकेधारी यांच्या वेशभूषेत अत्यंत श्रद्धेने, भक्तीने, आनंदाने मुखामध्ये हरिनामाचा गजर करीत पायी चालत होते. या दिंडीत तुळशीचे वृंदावन, भगवे पताका व सर्व वारकरी वेशभूषेमध्ये प्रति पंढरपूर असल्याचा अनुभव जाणवत होता.
मंदिरामध्ये सर्व मुलांनी दर्शनाचा लाभ घेतला, हरिनामाचा गजर केला, विठ्ठलाच्या गाण्यावर सर्वांनी ठेकाही धरला. यावेळी ग्रामस्थ, पालक, भाविक उपस्थित होते. ही सर्व तयारी शाळेच्या शिक्षिका शोभा नाईक यांनी चोख केली होती. यावेळी शाळेच्या कन्नड शिक्षिका सौभाग्यवती शीतल भोसले, मुख्याध्यापिका श्रावणी जोशी, व्यवस्थापक अवधूत जोशी उपस्थित होते. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता. पाहत रहा DBC live news.